आज मी अ, प्रत्येकाच्या प्रचारा म, संदर्भात प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलेले आहे. जे वा जे वस्तीमध्ये, दलित वस्तीमध्ये जी समस्या लोकांची आहे की आज घाणीचं साम्राज्य स- तिथं माजलेलं आहे, ड्रेनेजची कामं रखडलेली आहेत, लाईटीचे पोल नाही आहेत, लाईट नाही आहे. आज ह्या प्रभागामध्ये जे पूर्वीचे नगरसेवक होते त्यांनी बघितलेलं का नाहीये? मी हा प्रश्न आज ह्या नगरपालिकेला विचारते आणि तुमच्याकडून का झालं नाही?
राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
अ, त्याच्यानंतर मी तुम्हाला एक अ, शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारतो की आपण सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करता. हे काम करत असताना तुम्हाला जे काही तुमच्या पतिदेवांचं सहकार्य मिळतं, समाजाचं सहकार्य मिळतं आणि हे समाजाचं सहकार्य मिळत असताना तुम्ही त्याचं मतात कशा पद्धतीने रूपांतर करणार आहे हे आम्हाला जरा थोडक्यात सांगा.
आज माझे मिस्टर आप्पा मारुती सकट यांचा मला एवढा मोठा पाठबळ आहे की एक देवाप्रमाणे, आणि त्या देवाचं मी कधीही आणि कुठेही अपमान करणार नाही आणि ते म्हणतील त्यांच्या पावलोपावली मी चालणार आहे. प्लस जे गोष्टी त्या ह्याच्यामध्ये चा- जे गोष्टी त्या जर इन्व्हॉल्व होत असतील त्याच्यामध्ये मला होणंच होणं आहे आणि याच्यातून यश मी खेचून आणणार आहे.
सासवड वार्ड तीन मध्ये रणधुमाळी. या एका उमेदवाराच्या घोषणेने विरोधी पक्षांचे धाबे दणाणले. मोठी घोषणा, पगार दहा तारखेपर्यंत, स्मारक, मंदिर आणि पक्के रस्ते, छाया सकट भोंडे यांचे आवाहन. वार्ड क्रमांक तीन मध्ये मोठी चुरस सूत्रधार. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीत सध्या जोरदार रणधुमाळी पाहायला मिळत आहे. विशेषतः वॉर्ड क्रमांक तीन मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या एका उमेदवाराने दिलेल्या अष्टपैलू आश्वासनांनी विरोधी पक्षांसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. छाया आप्पा सकट भोंडे. छायाताईंनी नुसता प्रचार केला नाही, तर निवडणुकीचा केंद्रबिंदूच बदलून टाकला आहे. त्यांच्या प्रचारात दोन महत्त्वाचे मुद्दे लक्ष वेधून घेत आहेत: कर्मचारी कल्याण आणि सामाजिक विकासाची भव्य स्मारके. कर्मचाऱ्यांसाठी मोठी हमी, वेतन आणि कायमस्वरूपी सेवेचा मुद्दा. सासवड नगरपालिकेत अनेक कर्मचारी वर्षानुवर्षे ठेका पद्धतीने काम करत आहेत, पण त्यांना वेतन मिळण्यासाठी दोन ते तीन महिने वाट पाहावी लागते. यावर थेट बोट ठेवत छायाताईंनी मोठी ग्वाही दिली आहे. दहा तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांचे वेतन. नगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत करणार. ठेका पद्धत संपून कर्मचाऱ्यांना सेवेत कायमस्वरूपी सामावून घेणार. त्यांच्या पगारातून कपात होणारा पी एफ त्यांना त्यांच्या हक्काच्या पुस्तकात भरून त्याची नोंद करणार. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असून ते पूर्ण ताकदीने छायाताईंच्या मागे उभे राहिल्याचे चित्र आहे. सामाजिक स्मारके आणि सुशोभीकरण. केवळ कर्मचाऱ्यांचेच नाही, तर संपूर्ण सासवड शहराचे वैभव वाढवण्यासाठी त्यांनी सामाजिक बांधिलकीची आश्वासने दिली आहेत.
भव्य स्मारके. सासवडच्या जेजुरी नाक्यावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे भव्य स्मारक उभारणार आणि या चौकाचे सुशोभीकरण करणार. मंदिर विकास. मातंग समाजाचे आराध्य दैवत असलेल्या पंचलिंग मल्हारी मार्तंड देवस्थानचे चांगले मंदिर बांधून परिसराचे सुशोभीकरण करणार. साठेनगरचा कायापालट. साठेनगरमधील अंतर्गत रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण करून संपूर्ण साठेनगरचा चेहरामोहरा बदलण्याची त्यांनी हमी दिली आहे. या थेट, ठोस आणि निर्णायक आश्वासनामुळे सुरुवातीलाच वॉर्ड क्रमांक तीन मध्ये निवडणुकीची चुरस शिगेला पोहोचलेली आहे. विरोधी पक्षाच्या उमेदवारापुढे शिवसेनेच्या छाया आप्पा सकट भोंडे यांनी एक मोठे, कडवे आणि दमदार आव्हान उभे केले आहे. आता वॉर्ड क्रमांक तीनचा मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. PUROGAMI T V टेनसाठी सासवडहून पंढरीनाथ अडाळगे.
सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्ही काम करता, अशा कोणकोणत्या संघटना आहेत की तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही काम करत असताना समाजाशी तुमची नाळ जोडलेली आहे?
आज बघा मी आपले बच्चू भाऊ बच्चू कडू आज यांचं इतकं मोठं योगदान आहे की आज ते शेतकऱ्यांपर्यंत पण ते पोहोचू शकतात आणि मेन म्हणजे जे दिव्यांग आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतात ते. आणि आज त्यांच्या नशिबानं एवढं छान झालेलं आहे किंवा त्यांचा जो आशीर्वाद आहे आमच्या दिव्यांगांना, या दिव्यांगांच्या संदर्भातही मी आज तालुका अध्यक्ष म्हणून आहे व त्यांचा मोठा पाठबळ मला आहे.
त्याच्यानंतर मी तुम्हाला एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारतो की आपण सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करता, हे काम करत असताना तुम्हाला जे काही तुमच्या पतिदेवांचं सहकार्य मिळतं, समाजाचं सहकार्य मिळतं आणि हे समाजाचं सहकार्य मिळत असताना तुम्ही त्याचं मतात कशा पद्धतीने रूपांतर करणार आहे हे आम्हाला जरा थोडक्यात सांगा.
आज माझे मिस्टर आप्पा मारुती सकट यांचा मला एवढा मोठा पाठबळ आहे की एक देवाप्रमाणे, आणि त्या देवाचं मी कधीही आणि कुठेही अपमान करणार नाही आणि ते म्हणतील त्यांच्या पावलोपावली मी चालणार आहे. प्लस जे गोष्टी त्या ह्याच्यामध्ये जे गोष्टी त्या जर इन्व्हॉल्व होत असतील त्याच्यामध्ये मला होणंच होणं आहे आणि याच्यातून यश मी खेचून आणणार आहेच.
पुढे नजीकच्या काळामध्ये तुम्ही नगरसेवक झाला तर पुढच्या समय ज्या समस्या असतील तुमच्या, त्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करताल याच्याबद्दलची थोडक्यात माहिती.
जर पुढील वाटचाल जर मला जर नगरसेवकाचं पद मिळालं, सर्वात पहिलं मी आज ड्रेनेज लाईन झालं किंवा आज जे रस्त्यामध्ये जे अंधार आहे तिथे लाईटीचे पोल लावले जाईल, पाण्याची दुर्व्यवस्था झालेली आहे, ते पाण्याची दुर्व्यवस्थेचं पा चोवीस तास पाणी कसं मिळेल, आणि ज्या माझ्या माता भगिनी आहेत ज्या झाडू खात्यामध्ये आहेत त्या झाडू खात्यांमध्ये त्यांना पी एफचं जे का मिळत जात का मिळालं जात नाही आणि त्या पी एफच्या माध्यमातून त्यांना एक दोन दोन महिने तीन तीन महिने पगारही होत नाहीये. त्या गोष्टीसाठी मी लढा देत आहे आणि तो लढा मी पूर्णपणे करणारच आहे.
छान, धन्यवाद ताई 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 तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती दिली. ह्या या माहितीमधून माहितीमधून आम्हाला असं जाणवलं की खरोखर कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे छाया छायाताई. आणि नजीकच्या काळामध्ये जे दोन तारखेला जे मतदान होतं, या मतदानामध्ये आपल्याला अ, मोठ्या प्रमाणावर यश मिळो अशी आमच्या सर्वांच्या टीमच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुरोगामी टी व्ही टेनच्या माध्यमातून पंढरीनाथ आडाळगे आणि मनोज बागावसह सासवड.